तारदाळमध्ये पारंपरिक पद्धतीनं वटपौर्णिमा उत्साहात. जुन्या पिढीतील महिलांबरोबरच नव्या पिढीतील महिलांनीही जपला पारंपरिक वसा. तारदाळ व परिसरातील सुहासिनींनी मंगळवारी दिनांक 10 रोजी वटपौर्णिमा सण पारंपरिक पद्धतीनं मोठ्या उत्साहात साजरी केली. परिसरात वडाच्या झाडाच्या ठिकाणी महिलांनी पूजेसाठी एकच गर्दी केली होती. एक फेरा आरोग्यासाठी, एक फेरा प्रेमासाठी, एक फेरा यशासाठी, एक फेरा दीर्घायुष्यासाठी, एक फेरा तुझ्या माझ्या अतूट सुंदर नात्यासाठी, तसेच पती पत्नीचे नाते जन्मोजन्मी अखंड राहावे अशी मनोभावे प्रार्थना सुहासिनींनी वटपौर्णिमेच्या दिवशी केली. वडाचे झाड दीर्घायुषी असतं, त्याचप्रमाणे आपला पतीही दीर्घायुषी राहावा, तसेच पती पत्नीमधील मधुर नाते आणखीन दृढ राहावं यासाठी सुहासिनी महिला मनोभावे पूजा करताना दिसत होत्या. मंगळवारी सकाळपासूनच सुहासिनींमध्ये पूजेची लगबग दिसून येत होती. दुपारी 12 नंतर पूजेचा मुहूर्त असल्याने प्रत्येक ठिकाणी महिलांची गर्दी दिसून येत होती. तसेच लोकनियुक्त सरपंच पल्लवी पवार यांनी वटपौर्णिमेची विधिवत पूजा करत वृक्ष लागवडीबाबत महिलांना मार्गदर्शन केलं. तर अनेक महिलांनी वडाच्या झाडाची पूजा पारंपरिक पद्धतीने करत वडाच्या झाडासारखे आपले नाते दीर्घायुष्य राहावं, जन्मोजन्मी तुझी सोबत असावी अशी मनोभावे पूजा महिला करत होत्या. तसेच जुन्या पिढीतील महिलांबरोबरच नवीन पिढीतील महिलांनीही पारंपरिक वसा जपत हा सण मोठ्या उत्साहात साजरा करताना दिसून आला.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक.